pethvadgaon शहरात कालपासून येथील नगरपालिका चौकात महिलांनी आपल्या मागण्यांसाठी पोलीस प्रशासनाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले आहे. सलग दुसऱ्या दिवशीही हे उपोषण सुरूच राहिले. त्यात शहरातील आता इतर महिलांनी देखील या उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय.
पाठीमागच्या महिन्यात भांडण झालं, मुलांची काहीतरी बाचाबाची झाली म्हणून काही मुलांना एवढं हे लागलं, हे आमच्या इकडं मुलांना लागलं तर त्याला काही न्याय दिला नाही आहे पोलिसांनी. पोलीस प्रशासक इकडं आता उपोषणाला बसल्यात, त्यांना आमचा पाठिंबा आहे. आणि जे मुलं घरी नव्हती त्याच्यासुद्धा त्याच्यात नाव आहे. हे कसा अन्याय आहे. आणि राजकीय दबावाखाली, राजकीय दबाव कोण आहे हे वडगावला माहीत आहे, राजकीय दबाव कोण करतंय हे सगळं त्यांच्यावर रॉबरीची केस आहे तरी त्यांना अटक केली नाही पोलिसांनी. आणि हे आमचे अन्याय होतंय आणि याला काहीतरी तुम्ही हे करा, नाही तर आम्ही तीव्र तीव्र आंदोलन करू.
दोन्ही गटामध्ये काहीतरी बाताबात मारामारी झाली म्हणून आमची मुलं काही अटक आहेत, 45 दिवस झाले अटक आहेत.
काल
मग ते हां आम्हाला काही सुद्धा अजून न्याय मिळालेला नाही.
त्यांच्याला काही न्याय नाही, आम्हाला काही न्याय नाही,
आमच्या बायका कालपासून उपोषणाला आहेत आणि 1.5 महिना झाले, पण आम्ही पूर्ण प्रयत्न केल्यात. पोलीस प्रशासन आम्हाला काही महत्त्व दिलेलं नाही किंवा आमच्यासाठी काही त्यांनी ते मोकाट जे करतात, गुंड फिरतात, त्यांना काही अटक केलेली नाही आणि आमची नुसती बघायला गेलेल्या लोकांना अटक झालेली आहे.
त्यांना काय अटक केली नाही, त्यांना अटक करा. आणि नसणारी सुद्धा नाव आहेत,
हां, आणि जे काही त्यात नसताना काही नावं त्यात गोवली गेलेली आहेत विनाकारण.
न्याय पाहिजे.
काय आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. विनाकारण अटक जी झालेली आहे त्यांना न्याय मिळायला पाहिजे आणि जोपर्यंत तो न्याय मिळत नाही तोपर्यंत आमच्या लेडीज ज्या उपोषणाला बसलेल्या आहेत त्या काय आम्ही उपोषण उठवणार नाही. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
11 मे रोजी दोन्ही गटात काही कारणावरून भांडणं झालेली, पण त्यातल्या एका गटावर आमच्या गटावर कारवाई केली तर त्यांचं काही कारवाई करत नाहीत. त्यासाठी आम्ही उपोषण बसवले त्यासाठी. आणि माझा नवरा प्रवीण माने तेही भांडणात नव्हता, आत पोलीस स्टेशनमध्ये होता, CCTVमध्ये होता, तर त्यांचा काही पुरावा दाखवला नाही आहे व विनाकारण भांडणात आहे असं दाखवले, अपराध नसताना अपराधी त्यांना बनवले. म्हणून त्यासाठी आम्ही व त्यासाठी तिथलं CCTV तिथलं ते जे फुटेज आहे ते दाखवत नाही, पुरावा आम्हाला दिलेला नाही तिथला.
CCTV दाखवत नाही तिथला म्हणा.
म्हणून आम्ही सगळं खोटे उपोषण करत आहे. आणि त्यांनी सगळे खोटे हे घेतल्यात, तक्रार खोटे घेतल्यात, त्यांनी खोटी सुद्धा तक्रार घेतल्यात. पोलीस तक्रार घेताना ते खरं आहे का खोटं तपासत नाही आहेत. ज्यांची नावं घेतल्यात ती खरोखर त्या भांडणात होतीत का ते त्यांनी बघितलेलं नाही आहे. ते विनाकारण तो सांगतोय नावं आणि पोलिसांनी घेतल्यात, पण ती भांडणात होती का नव्हती ते खरं खोटं त्यांनी केलेलेच नाही. पोलीस खोटी तक्रार घेऊन हे करत आहेत, आमच्या गटाला सगळ्या त्रास देत आहेत. म्हणून आम्ही उपोषण बसवलेलं आहे. आणि जरी आमच्या यात काही दाद घेतली नाही तर आम्ही मोठं आंदोलन.
आंदोलनकर्त्या महिलांची प्रकृती आता बिघडत चालली असून आज दुपारी अचानक एका महिलेला चक्कर आल्याने त्यांना तात्काळ जवळच्या दवाखान्यात दाखल केले. उपचार झाल्यानंतर त्या परत आंदोलनात सहभागी झाल्या. याबाबत वडगाव पोलिसांनी ताबडतोब आपली भूमिका स्पष्ट करणे गरजेचे आहे, अन्यथा आंदोलनाला व्यापक स्वरूप प्राप्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.